नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी साधना या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत बोरॉनची कमतरता आणि त्याची लक्षणे. तर बोरॉनची कमतरता ही एक अत्यंत महत्त्वाची सूक्ष्म पोषक तत्व आहे जी पिकांच्या वाढीसाठी आवश्यक आहे. परंतु अनेक वेळा शेतात बोरॉनची कमतरता आढळते, जी पिकांच्या वाढीसाठी घातक ठरू शकते. चला तर मग बघूया बोरॉनची कमतरता कशी ओळखायची. बोरॉनची कमतरता ओळखण्यासाठी खालील लक्षणांकडे लक्ष द्या. पानांचा रंग बदलून पिवळसर होतो आणि पाने जाड होतात. पाने आणि खोड ठिसूळ होतात आणि वाकल्यावर तुटतात. लक्षणे पिकांच्या आणि वाढीच्या परिस्थितीनुसार बदलतात, परंतु सामान्यतः ती नवीन वाढीवर पहिल्यांदा दिसतात. पहिल्या लक्षणांमध्ये तरुण पानांचा रंग बदलणे आणि जाड होणे हे आहे. पिवळसरपणा एकसारखा असू शकतो किंवा मधल्या शिरांमधून फिकट होऊ शकतो. पानांचा आणि कोंबांच्या टोकाजवळील खोड ठिसूळ असतात आणि वाकल्यावर तुटतात. पाने थोडीशी वर उचललेली आणि टोक आणि बाजूचे भाग खाली वाकलेले दिसू शकतात. काही प्रकरणांमध्ये पानांच्या शिरा जाड आणि उंच दिसू शकतात आणि देठ वाकू शकतो. आंतरजोड कमी होऊ शकतात, ज्यामुळे शेंड्याजवळ जास्त पानांची घनता निर्माण होते. गंभीर अवस्थेत ही कमतरता वाढीच्या टोकांच्या मृत्यू निर्माण करते. साठवणमुळे लहान आणि टोकाला गोलसर होतात आणि ही कमतरता वाढल्यास फाटू शकतात. बोरॉनची कमतरता टाळण्यासाठी शेतात योग्य प्रमाणात बोरॉनयुक्त खते वापरणे आवश्यक आहे. त्याचबरोबर ऑक्टाबोरेट टेट्राहायड्रेट या कंटेंटचं बोरॉन 20% असलेलं कुठलंही स्प्रे तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण बोरॉनची कमतरता आणि तिची लक्षणे पाहिली. या माहितीचे उपयोग करून तुम्ही तुमच्या पिकांना बोरॉनची कमतरता टाळू शकता. माहिती आणि टिप्ससाठी कृषी साधना चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.